शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलो जिजामाता डेअरी फार्मवरती. बघू शकता, टोटल 20 म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहेत. म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटी जिथल्या आहेत. आणि आता आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलो, खरेदी विक्री झालेली आहे, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ कशी झाली आहे, काय झाली. तर नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
तर किती म्हशी आहेत आपल्याकडे टोटल आज विक्रीसाठी?
टोटल 19 म्हशी होत्या. तो या पुढे त्याच्यापैकी या दोन वाघिणी आपल्या श्री क्षेत्र श्री स्वामी समर्थ अक्कलकोट इथून आपल्याकडे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून टॉपच्या दोन वाघिणी खरेदी केल्या. ही म्हैस वेलेली आहे.
हा, खाली झाली.
14 लिटर दुधाची क्षमता आहे.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस बघा. अक्कलकोट येथील शेतकरी होते, श्री स्वामी समर्थ इथून आलेले. त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून दोन वाघिणी खरेदी केलेल्या आहेत शकील भाईकून. तर 2,25,000ला जोडा.
2,25,000 रुपये जोडा दिला त्यांना.
नमस्कार दादा, काय नाव म्हणले आपलं?
गौरीशंकर निंगा पाचवेडे.
हां हां
नागपूर तालुक्यावरून आलेलो आहे. मग शकीलभाईचा आम्ही युट्यूबवरून इकडे आलेला आहे.
व्हिडिओ पाहिला. हां हां
येऊन आम्हाला आज दोन वाघिण्या शकीलभाईने आम्हाला दिलेले आहेत आणि व्यवहार अगदी एकदम समोरासमोर व्यवहार केल्याबद्दल शकीलभाईवर काही शक घेण्यासारखं, काही करण्यासारखं काहीच चिंता नाही आहे.
हां हां
आम्ही 350 ते 400 किलोमीटरवरून शकीलभाईला भेटण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला अत्यंत चांगले असे दोन वाघेऱ्या निवडून दिल्याबद्दल शकीलभाईचा आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं आभारी मानतो.
मोकळा ढाकळा व्यवहार झाला, एकदम आपल्या मराठी भाषेत व्यवहार झाला.
हो.
हातबोट घालून का व्यवहार झाला तर मराठी शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजार विषयी, शकील भाई व्यवहार विषयी काय सांगतात?
नाही, नाही. नाही नाही, एकदम खुला खुला बाजार झालेला आहे. असं हात दस्ती खाली घालणं वगैरे असे काहीच झालेलं नाही आहे. जे झालं ते समोरासमोर व्यवहार झालेला आहे. ते व्यवहारामध्ये आम्ही एकदम संतुष्ट आहे.
संतुष्ट आहे.
तर नाव गाव सांगा, संतुष्ट आहेत ना? आणि पुढचं किती म्हशीचं प्रकरण आहे आपलं, काय पुढची तुमची?
आमच्याकडे आता जलसंजीवनी 2.0 अंतर्गत आमच्या गावात कंपनी चालू आहे डेअरी फार्मची. आता पूर्ण आम्ही जे वाघाऱ्या वगैरे हे घेणार आहेत, आम्ही शकील भाईला संपर्क करूनच ते घेण्यासाठी आम्ही इथून आलेलो आहेत. पण पुन्हा पण आम्ही त्यांच्याकडेच येणार आहे.
चालेल. बघू शकता मित्रांनो, अजून किती म्हशी शिल्लक आहेत भाई?
आता 16 म्हशी बाकी राहिल्यात आपल्याकडे.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
आता म्हशी दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, बघू शकता.
दाखवा दाखवा, सगळ्या म्हशी दाखवा, सगळ्या 12 14 लिटर दुधाच्या बोलीत द्यायच्या पिळून.
अशा प्रकारे. सगळ्या म्हशी अवेलेबल आहेत विक्रीसाठी जिजामाता डेअरी फार्मवरती. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर येऊन खरेदी करू शकता आणि अशा प्रकारे म्हशी घेऊ शकता.